नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र श्री हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे. देश विदेशामध्ये भिन्न भिन्न ठिकाणी आध्यात्मिक स्थळांच्या सहलींचं हे नेहमीच आयोजन करत असतो. तर आज मी आपल्याला घेऊन चाललेलो आहे एका आध्यात्मिक प्रवासाला, भगवान श्री दत्तात्रयांच्या मानवी अवतारामधल्या श्रीपाद स्वामींच्या श्री क्षेत्र पीठापूर तीर्थक्षेत्री व कुरवपूर तीर्थक्षेत्री. चला तर मग या प्रवासादरम्यान आपण घेऊया आध्यात्मिक दर्शनाचा आनंद आणि निसर्गातल्याही गमती जमती या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. तर सोबतपर्यंत आमच्या बरोबर राहा. आणि हा व्हिडिओ आपण जर पद्मावती यात्रा कंपनीच्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, साधारणपणे आपण सर्वच या सहली रेल्वे प्रवासानंच या ठिकाणी संपन्न करत असतो. तर हीही टूर्स आपण या ठिकाणी पुणे रेल्वे स्टेशनवरनं प्रारंभ केलेली आहे. सर्वसामान्य मध्यमवर्गीय समाजाच्या खिशाला परवडेल अशाच पद्धतीच्या सहलींचं आपण या ठिकाणी आयोजन करत असतो. तर रेल्वे प्रवासाचं स्वरूप की पुण्यावरनं सकाळी दहा वाजता आमचा प्रवास प्रारंभ झालेला. पुणे ते सोलापूर, सोलापूर ते लिंगमपल्ली, लिंगमपल्ली ते चारलापल्ली, चारलापल्ली ते राजमंद्री आणि राजमंद्री ते पहाटे पहाटे आम्ही येऊन पोचलो श्री क्षेत्र पीठापूर. पीठापूर या रेल्वे स्टेशनवरती उतरून आम्ही येऊन पोचलो ते आमच्या नियोजित हॉटेल व्यवस्थेच्या ठिकाणी. मंडळी, हॉटेलला गेल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर पद्मावती यात्रा कंपनीचे जो ॲडव्हान्टेज आपण मानतो की शुद्ध शाकाहारी पद्धतीचं महाराष्ट्रीयन पद्धतीचं भोजन आपण सगळ्या प्रवाशांना या ठिकाणी देतो, ज्यामध्ये आपण प्राधान्यानं डाळ भात, भाजी, चपाती आणि एक वेळच्या जेवणामध्ये आपण रोज मिष्टान्न या ठिकाणी लोकांना देतो. या पद्धतीने आम्ही स्वादिष्ट महाराष्ट्रीयन पद्धतीचं भोजन करून सर्वप्रथम निघालो पीठापूर साईट सीन मध्ये अनघा माता मंदिराच्या दर्शनाकरिता. अनघा मातेंचं या ठिकाणी दर्शन घेत असताना आपण पाहू शकता की पर्यटकांचा हा जो उत्साह आहे, सगळ्यांनी या ठिकाणी मनोभावे अनघा मातेंच्या चरणी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे आणि ग्रुप फोटो सुद्धा या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी एकत्रित घेतलेले आहे. अनघा मातेंचं दर्शन घेऊन पीठापूर पासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती जगातील एकमेव अशा पद्धतीचं भगवान सत्यनारायणांचं मंदिर, या सत्यनारायण मंदिराच्या दर्शनाकरता आम्ही रिक्षाचा उपयोग करून या ठिकाणी प्रवास करत आहोत. श्री क्षेत्र अन्नावरम हे असं ठिकाण आहे की जगामधील एकमेव अशा पद्धतीचं भगवान सत्यनारायणांचं मंदिर याच ठिकाणी आहे. मंडळी, भगवान परमात्म्याचे अनंत अवतार होतात. त्या अनंत अवतारामध्ये सत्यनारायण हे एक भगवान परमात्म्याचं रूप आहे आणि ते रूप भगवान परमात्म्यानं जे प्रथम ज्या स्थळी धारण केलं आणि एकमेव जगातील ज्या ठिकाणी मंदिर आहे तेच हे समोरचं श्री सत्यनारायण मंदिर श्री क्षेत्र अन्नावरम. नवविवाह झाल्यानंतर ज्या वेळेला गृहस्थ आश्रमामध्ये एखादं दाम्पत्य प्रवेश करतं त्यावेळेला भगवान सत्यनारायणांच्या साक्षीनं सत्यनारायणांची पूजा करून गृहस्थाश्रमामध्ये आपण पदार्पण करतो त्यावेळेला ज्या भगवान परमात्म्याचा विग्रह, ज्या भगवान परमात्म्याची पूजा आपण करतो ते भगवान परमात्म्याचं सत्य स्वरूप सत्यनारायण मंदिर आणि तेच हे पवित्र स्थळ अन्नावरम श्री क्षेत्र. मंडळी, श्रीपाद स्वामींच्या मुख्य मंदिरामध्ये दर्शनाला जाण्याच्या अगोदर आम्ही कव्हर केले पिठापूर तीर्थक्षेत्रातले काही लोकल साईट सीन ज्याला म्हणतो. अर्थात याही स्थळांना आध्यात्मिक अशा पद्धतीचा वारसा आहे, आध्यात्मिक अशा पद्धतीची याची काही इतिहास आहे. तर सर्वप्रथम आपण जात आहोत कुकुटेश्वर मंदिरामध्ये. ज्या वेळेला गयासुरानं प्रचंड अशा पद्धतीची तपश्चर्या केली आणि तो शक्तिसंपन्न अशा पद्धतीचा बनला, तो ज्या वेळेला झोपायचा त्यावेळेला त्याची छाती, त्याचं मुख बिहारमध्ये असायचं आणि त्याचे पाय दक्षिण भारतातल्या पिठापूर या तीर्थक्षेत्री असायचे. आता पिठापूर ह्या तीर्थक्षेत्राला पिठापूर हे का नाव पडलं याचीही एक वेगळी आख्यायिका मी आपल्याला सांगतोच. अर्थात कुकुटेश्वर मंदिराबद्दल आपण बोलतोय की ज्या वेळेला या गयासुराला आता शक्तिहीन आपण करायचं म्हणून देवतांनी युक्ती केली आणि सांगितलं की गयासुरा, आम्हाला तुझ्या शरीरावरती एक यज्ञ करायचा आहे. आणि मग त्यांनी त्याला मान्यता दिली. देवतांनी त्याच्या शरीरावरती यज्ञ करायचं सुरुवात केली. तीन दिवसाचा हा यज्ञ संपन्न होणार होता. दोन दिवस यथासांग पद्धतीने पार पडल्याने आता जर हा तिसराही दिवस यज्ञ जर संपन्न झाला तर गयासुराची प्रचंड ताकद वाढेल. म्हणून त्यावेळेला भगवान शिवजींनी लीला केली, कोंबड्याचं रूप धारण केलं आणि पहाटच्या वेळेलाच कोंबडा आरवतो, परंतु रात्र असतानाच भगवान भोलेनाथ त्या कोंबड्या स्वरूप अर्थात कुकुट स्वरूपामध्ये त्या ठिकाणी बांग देऊ लागले. गयासुराने विचार केला की पहाट झाली आणि आता आपण हलायला काही हरकत नाही, आपण आपली आता जागा या ठिकाणी सोडूया. आणि म्हणून ज्या वेळेला त्या गयासुराने आपलं अंग हलवलं, जागा सोडली, त्यावेळेला त्याच्या अंगावरचा तो यज्ञ कोलमडला गेला आणि तिथेच अर्थात ते निमित्त करून देवतांनी त्या गयासुराला गया त्या सुराचे त्या ठिकाणी पाय छाटले गेले. आणि म्हणूनच पिठापूर याच ठिकाणी पादगया हेही या ठिकाणी तीर्थक्षेत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्या पितरांच्या उद्धाराकरता पिठापुरी क्षेत्री आलेले काही भाविक पितर उद्धाराकरता या ठिकाणी पिंडदान क्रिया करतायत. त्या मंदिरामध्ये कुकुटेश्वर मंदिर आणि गयासूर मंदिर, गयासुरांची ही पागगया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मंडळी, श्री क्षेत्र श्रीपाद स्वामींच्या दर्शनाला जाण्यापूर्वी आपण घेत आहोत लोकल साईट सीनचा थोडक्यात आढावा. कुकुटेश्वर मंदिर, पागगया मंदिर, कुंती माधव मंदिर, ज्या ठिकाणी कुंतीने आपल्या पांडवांना सुरक्षित अशा पद्धतीचा निवारा अज्ञातवासामध्ये मिळावा म्हणून माधवाची तपश्चर्या केली, ते ठिकाण कुंती माधव मंदिर. मंडळी, आता ऐकूयात आपण श्री क्षेत्र पिठापूर हे नाव कसं निर्माण झालं. भगवान भोलेनाथांची जी पहिली पत्नी आहे सती माता, तिने दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये उडी घेतल्यानंतर भगवान शिवजी तिच्या पत्नी शोकामध्ये त्या ठिकाणी शोक करत असताना भगवान विष्णू परमात्म्याच्या सुदर्शन चक्रानं सती मातेच्या शरीराचे एकावन्न तुकडे अशा पद्धतीचे केले आणि सती मातेच्या एकूण शरीरामधला जो पाठीचा महत्वाचा भाग आहे तो ज्या ठिकाणी येऊन पडला ते ठिकाण म्हणजे पीठिकापूर. नंतर याच तीर्थक्षेत्राला आपल्या पाठीमागचा जो भाग असतो याला पाठण म्हटलं जातं, पाठ म्हटले जाते आणि तो पाठीचा भाग ज्या ठिकाणी येऊन पडला तेच झालं पीठिकापूर आणि आज रोजी याला नाव पडलं जातं पीठापूर. ज्या करता याचसाठी केला होता अट्टहास, जो हा पूर्ण यात्रेचा अट्टहास ज्या पवित्र दर्शनाकरता आपण मांडला त्या श्रीपाद स्वामींच्या मंदिरामध्ये आता आम्ही प्रवेश करत आहोत. मंदिरामध्ये आल्यानंतर अगदी काहीच वेळामध्ये आमचं या ठिकाणी अतिशय सुंदर अशा पद्धतीने दर्शन पार पडलं. या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर आम्हाला केळीचा प्रसाद आणि चण्याचा प्रसादही या ठिकाणी मिळाला. हा प्रसाद सेवन करत स्वामींच्या समोर एक तास या ठिकाणी स्वामींचं स्वरूप न्याहाळत आणि स्वामींची कृपादृष्टी प्राप्त करत करत स्वामींच्या या प्रांगणामध्ये, स्वामींच्या या गर्भगृहामध्ये आम्ही एक तासभर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामचिंतनाचं या ठिकाणी साधना संपन्न केली. आणि यानंतर खऱ्या अर्थानं नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, आपल्या लढीवाळपणानं आपले भक्त स्वामींच्या पालखीमध्ये कशा पद्धतीचं नृत्य करतायत तर तो नृत्याचा आनंद या ठिकाणी आम्ही मनमुराद अशा पद्धतीचा या पालखीचा आनंद या ठिकाणी लुटला. आपणही पाहू शकतात की या पारंपरिक पद्धतीचं हे दाक्षिणात्य भागातील हे नृत्य आणि या नृत्यावरती हा नेत्रदीपक अशा पद्धतीचा पालखी सोहळा कारण प्राप्त या ठिकाणी डोळ्यानं पाहण्याचं भाग्य खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्हाला मिळालं. त्या पद्धतीने अतिशय आनंदामध्ये आमचा पहिला दिवस आणि मग त्यानंतर आम्ही येऊन पोचलो ते पिठापूर पासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेल्या काकीनाडा बीचवरती. आणि ह्या समुद्र किनाऱ्याचा मनमुराद अशा पद्धतीचा आनंद, समुद्र किनाऱ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीचे खेळ, पद्मावती यात्रा कंपनीचे हे सगळे पर्यटक अतिशय बालस्मृती ज्यांच्या जागृत करून बेडूक उड्यापासून तर उंच उड्या असतील, रनिंग असेल आणि समुद्राच्या पाण्यामध्ये समुद्राच्या बाजूला फोटो सेशन असतील, रील्स बनवणे असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही याही पर्यटनाचा खऱ्या अर्थानं आनंद घेऊन रात्री निघालो ते शुद्ध शाकाहारी दक्षिण भारतीय भोजनाकरता भोजनालयामध्ये. काकीनाड्या बीचवरती मनमुराद अशा पद्धतीचा आनंद खेळ खेळल्यानंतर आम्ही काकीनाड्यामध्ये दोन मंदिरं कव्हर केली. पहिलं ऐश्वर्य अंबिका मंदिर आणि नंतर पाहिलं ते भावनारायण मंदिर. या दोनही पवित्र स्थळांचं दर्शन घेऊन पारंपरिक पद्धतीचं दक्षिण भारतीय पदार्थांचा आस्वाद घेण्याकरता आम्ही येऊन पोचलो सुबैया हॉटेलमध्ये.
आणि इथे खऱ्या अर्थानं जिथे छप्पन्न भोग म्हटलं जातं अशा पद्धतीचे छप्पन्न भोग खाण्याचा आनंद आम्ही या सुबय्या हॉटेलमध्ये पद्मावती यात्रा कंपनीच्या सर्व पर्यटकांनी मनमुराद अशा पद्धतीचा घेतला. याच दिवशी हैदराबाद पर्यंतचा जो प्रवास आहे तो रेल्वेचा करत असतो आणि याही वेळेला आम्ही त्याच पद्धतीने रेल्वे प्रवास संपन्न करून येऊन पोहोचलो ते चारलापल्ली रेल्वे स्टेशन. चारलापल्ली रेल्वे स्टेशनवरून आम्ही बस या बसचा वापर करून येऊन पोहोचलो ते रामोजी फिल्म सिटीच्या गेट समोर असलेल्या आमच्या नियोजित हॉटेलच्या ठिकाणी. या ठिकाणी येऊन आम्ही फ्रेश होऊन भोजन करून दुपारी निघालो ते हैदराबाद साईट सीन करण्याकरता. त्या दिवशी आम्ही पाहिलं सालारजंग म्युझियम, बिर्ला मंदिर, त्यानंतर चार मिनार आणि लुंबिनी पार्क. हे पाहून त्या दिवशी आम्ही रात्री परत सेम हॉटेलला मुक्काम केला. आणि आता आम्ही दुसऱ्या दिवशी नवीन ऊर्जेने जात आहोत रामोजी फिल्म सिटी पाहण्याकरता. रामोजी फिल्म सिटी ही सोळाशे एकरमध्ये अशा पद्धतीची विस्तारलेली फार मोठी फिल्म सिटी आहे. इथे सतराशे रुपयाचं प्रवेश शुल्क प्रत्येकी या ठिकाणी भरावं लागतं. रामोजी फिल्म सिटी करता एक स्वतंत्र अशा पद्धतीचा व्हिडिओ आमच्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळेल. दुसऱ्या दिवशी आम्ही दिवसभर पाहिलं ती रामोजी फिल्म सिटी. मंडळी, आता पुढच्या दिवशी सकाळी आम्ही निघतोय आपल्या हिंदू धर्मातील बारा ज्योतिर्लिंगापैकी पवित्र ज्योतिर्लिंग श्री शैल्य मल्लिकार्जुन दर्शनाकरता. या प्रवासादरम्यान हैदराबाद ते श्री क्षेत्र मल्लिकार्जुन हे अंदाजे दोनशे ऐंशी किलोमीटरचा प्रवास, चार ते सहा किलो तासाचा हा आमचा प्रवास होणार होता. या प्रवासादरम्यान आम्ही पाहिलं तो सर्वप्रथम दिंडी डॅम आणि दिंडी डॅम पाहिल्यानंतर साठ किलोमीटर जंगलातून अतिशय अशा पद्धतीचा चित्तथरारक जंगलातील प्रवास, की या जंगलामध्ये हिंस्र पशु, सगळ्या प्रकारचे पशु या ठिकाणी आम्ही पाह पाहत पुढे आलो. नागार्जुन डॅम जंगल पार करून आम्हाला पाहायला मिळालं ते कृष्णामाईवरती असलेले श्रीशैलम डॅम. याच ठिकाणी वीज निर्मिती प्रकल्प सुद्धा आम्हाला पाहायला मिळाला. आणि हा सहा तासाचा प्रवास करून आम्ही सायंकाळी चार वाजता येऊन पोहोचलो ते श्री क्षेत्र मल्लिकार्जुन श्रीशैलम. श्रीशैलमला आम्ही सायंकाळी चार वाजता येऊन पोहोचल्यानंतर एका प्रायव्हेट भक्त निवासमध्ये आम्ही निवास व्यवस्थेची या ठिकाणी व्यवस्था केली होती. महाराष्ट्रामध्ये जसं गजानन महाराज संस्थान हे सुप्रसिद्ध आहे, स्वच्छता या पद्धतीचीच टापटीप या ठिकाणी आम्हाला निवासामध्ये पाहायला मिळाली. आणि या ठिकाणावरनं अंदाजे तीनशे मीटर अंतरावरती भगवान श्री शैल्यम मल्लिकार्जुन भगवंताचं आम्ही दर्शन घेण्याकरता सगळे त्या ठिकाणी येऊन पोहोचलो. मंडळी, वैदिक सनातन हिंदू धर्म संस्कृतीमध्ये चार धाम, सप्तमोक्षपुरी आणि बारा ज्योतिर्लिंग अशी तीर्थयात्रा धर्मशास्त्रानं सांगितली. यात बारा ज्योतिर्लिंगापैकी आज आपण येऊन पोहोचलो द्वितीय असलेलं श्रीशैल्यम मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. श्रीशैल्य हे पर्वताचं नाव आहे, तर मल्लिकार्जुन हे भगवान भोलेनाथांच्या विग्रहाचं अशा पद्धतीचं नाव आहे. ज्यावेळेला पृथ्वी प्रदक्षिणेमध्ये गणपती बाप्पा जिंकले आणि कार्तिक स्वामी हरले आणि मग कार्तिक स्वामी रुसून श्री शैल्य या पर्वतावरती येऊन वास्तव्य करू लागले. त्यावेळेला कार्तिकेयांच्या शोधामध्ये जगन्माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ इथेच येऊन आदिवासी स्वरूपामध्ये या ठिकाणी वास्तव्य करू लागले. तोच भगवंताचा विग्रह म्हणजे श्रीशैल्य मल्लिकार्जुन. मंडळी, श्रीशैल्यम दर्शन करून दुसऱ्या दिवशी आम्ही श्रीशैल्यम ते पंचदेव पहाड असा आमचा बसचा प्रवास झाला. बसने आम्हाला जी हैदराबाद रेल्वे स्टेशनवरनं जो पिकअप होता तो कृष्णा स्टेशनपर्यंतच्या पर्यंत संपूर्ण चार दिवसासाठी आमची बस बुकिंग होती. यामध्ये आम्ही दिवसभर श्रीशैल्यम ते पंचदेव पहाड या ठिकाणी येऊन आम्ही पोचलो श्रीपाद छाया आश्रमामध्ये. पंचदेव पहाडमध्ये येऊन आम्ही श्रीपाद छाया आश्रमामध्ये या ठिकाणी वास्तव्य केलं. या आश्रमाचं एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही या ठिकाणी बनवलेलाच आहे. या ठिकाणी लोककल्याण यज्ञ या ठिकाणी संपन्न होतो. दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटे स्नानविधी उरकून बोटीने आम्हाला पलीकडे जावं लागतं म्हणून अगदी आश्रमापासून दोनशे मीटर अंतरावरती कृष्णामाई या ठिकाणी वाहत होती आणि मग तीस तीसच्या ग्रुपने आम्ही पलीकडं त्या ठिकाणी बोटीने प्रवास केला आणि बोट ज्या ठिकाणी सोडते अगदीच समोर श्रीपाद स्वामींनी ज्या ठिकाणी तपश्चर्या केली त्या बेटावरती आम्ही येऊन पोचलो. या मंदिरामध्ये जाण्याकरता मंडळी वस्त्रसंहिता आहे. पुरुष मंडळींना सोवळं नेसून मंदिरामध्ये दर्शनाला या ठिकाणी जावं लागतं. श्रीपाद स्वामींचं जे हे तपश्चर्या स्थळामध्ये दर्शन घेतलं, प्रदक्षिणा केल्या. इथेही बसून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामचिंतनाचा या ठिकाणी नामसेवा सगळ्यांनी घेतली. त्यानंतर आम्ही पाहिलं स्वामीजींनी ज्या वृक्षाखाली बसून ध्यानधारणा केली, तपश्चर्या केली ते ठिकाण, आणि पुढे पाहिलं श्रीगुरूंच्या छायेमध्ये राहिलेले टेंबे स्वामी, या टेंबे स्वामींची गुफा. अशा या तीनही तीर्थक्षेत्रांना, तीनही पवित्र स्थळांना आम्ही भेट देऊन परत आम्ही बोटीच्या माध्यमातून प्रवास करून कृष्णामाईवरनं अलीकडच्या बाजूला येऊन पोहोचलो श्रीपाद छाया आश्रमामध्ये. दुपारचं भोजन या ठिकाणी केल्यानंतर अगदी पस्तीस किलोमीटर अंतरावरती नजीक असलेल्या कृष्णा जंक्शनमध्ये आम्ही परतीच्या प्रवासासाठी येऊन पोहोचलो. सायंकाळी आमची चार वाजताची परतीच्या प्रवासाची ट्रेन होती आणि रात्री आम्ही दीड वाजता पुणे रेल्वे स्टेशनवरती परत कुर्दुवाडी सोलापूर या मार्गानं पुण्यामध्ये आम्ही येऊन रात्री दीड वाजता पोहोचलो आणि या पद्धतीने आमची ही तीर्थयात्रा संपन्न झाली. या तीर्थयात्रेमध्ये Padmavati Yatra Company बरोबर चाळीस पर्यटकांचा, भाविकांचा ग्रुप सहभागी झाला होता. आपणालाही अशा या श्री क्षेत्र पीठापूर, कुरवपूर, श्रीशैल्यम, हैदराबाद या पवित्र तीर्थक्षेत्रांना येण्याची आपल्या मनामध्ये इच्छा असेल तर Padmavati Yatra Company देशभर अशा पवित्र तीर्थक्षेत्रांना वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी भाविकांना घेऊन जात असते. तर वेगवेगळे टूर पॅकेज आम्ही या ठिकाणी नेहमीच सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याकरता घेऊन येत असतो. आपणही इच्छुक असाल.